म्हसरूळ पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 182/24 भारतीय दंडविधान कलम 420 मधील फिर्यादी काळू सखाराम कडाळे यांची आरोपींनी इन्शुरन्स काढून देतो अशी बतावणी करून 6,50,000 रुपयांची फसवणूक केली होती. या गुन्ह्यात अँटी चेन स्नॅशिंग पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार अविनाश थेटे, घनश्याम भोये यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे पुणे येथून आरोपी महिला रेवती रघु पिल्ले वयवर्षे 31 तसेच तिचा पती चार्ल्स विजू इदरंगी वयवर्ष 34 यांना अटक करून फिर्यादीची फसवणूक झालेल्या रकमेतील 5,47,000 रुपयाची रक्कम खाते फ्रीज करून उर्वरित रक्कम 1,03,000 रुपये फिर्यादीच्या खात्यात जमा केली. उर्वरित रक्कम लवकरच कोर्टाच्या आदेशानुसार फिर्यादीच्या खात्यात जमा करण्यात येईल. या गुन्ह्यामध्ये जलद गतीने तपास करून फिर्यादीला फसवणूक झालेली रक्कम परत मिळवून देण्यास मदत केली आहे. म्हणून फिर्यादी काळू सखाराम कडाळे हे माजी नगरसेवक गणेश गीते यांच्यासह म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे येऊन अँटी चेन स्नॅशिंग पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व तसंच त्यांचे पथक यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांनी म्हसरूळ पोलिसांचे आभार मानले. Star 24 Fast News Manoj Shirsat, Nashik.